nashik शहरात एमडी या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या दोन इसमांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 8.5 ग्राम वजनाच्या एमडीसह 2,12,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार एमडी ड्रग्ज विरोधात nashik शहरात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी व अंमलदार गस्त घालत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना माहिती मिळाली की MH 15 FU 9292 या क्रमांकाच्या रिक्षामधून दोन इसम एमडी ड्रग्ससह nashik शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरून मानूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर येणार आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी वरील ठिकाणी सापळा रचून सुमित अशोक थाईंजे, वय 27, राहणार लोखंडे मळा, nashik रोड व शाकीर हुसन सय्यद, वय 32, राहणार वडाळगाव, nashik या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 8.5 ग्राम वजनाचा एमडी जप्त करण्यात आला आहे. याबरोबरच 1,50,000 रुपये किमतीची रिक्षा व 20,000 रुपयांचा मोबाईल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांनी आडगाव पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाईसाठी दोन्ही आरोपींना आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Dainik Bhramar, nashik.